Hello friends, welcome back to my channel. मैत्रिणींनो, तुम्हाला जर बुगडी घालायला आवडत असतील किंवा तुम्ही नवीन बुगडी खरेदी करणार असाल तर या व्हिडिओमध्ये बुगडीच्या लेटेस्ट डिझाईन दाखवलेल्या आहेत. या डिझाईन सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. तर नवीन बुगडी खरेदी करण्याआधी या सर्व डिझाईन्स तुम्ही एकदा पाहून घ्या. जुन्या त्याच त्याच डिझाईनच्या बुगडी खरेदी करण्यापेक्षा इतरांपेक्षा वेगळं काहीतरी ट्राय करा. अशा प्रकारच्या बुगडी फारच आकर्षक दिसतात. सध्याच्या तरुण मुली आणि महिला ट्रेंडी फॅशनमधून आपले सौंदर्य खुलवण्याचा प्रयत्न करत असतात. पूर्वी महिला डेली वेअरसाठी सिंपल डिझाईन्सच्या बुगडी वापरायच्या, पण आता बुगडीमध्ये बरेच डिझाईन आलेले आहेत. आता महिला सिंपल डिझाईन घालण्यापेक्षा जरा हटके डिझाईन घालण्याला जास्त पसंती देतात. खास प्रसंगी घालण्यासाठी देखील तुम्ही अशा प्रकारचे गोल्ड बुगडी डिझाईन खरेदी करू शकता. या बुगडीमध्ये असे meenakari work design, colour stone design असे वेगवेगळे डिझाईन खूप ट्रेंडमध्ये आहेत. या बुगडी साडीवर देखील सुंदर दिसतात आणि ड्रेसवर देखील शोभून दिसतात. नवीन बुगडी खरेदी करणार असाल तर अशा प्रकारच्या नाजूक डिझाईनच्या बुगडी घ्या, जेणेकरून तुम्ही खूपच सुंदर आणि फॅशनेबल दिसाल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.